स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये laxmi doom. तर कशात यूट्यूब फॅमिली आहे, होप तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. मी पण खूप म्हणजे खूप मस्त मजेत आहे. तर फायनली आज रात्री आम्ही जाणार आहे पार्टी करायला. 1 तारखेची पार्टी फायनली आज होणार आहे. रात्री जेवायला जातो आहे आम्ही सगळे बाहेर. माझी फॅमिली ऑल, माझी जाऊबाई, दीर आणि त्यांचे लेकरं, आमचे लेकरं, भाऊ आणि माझी सासूबाई सगळेजण मिळून जाणार आहे. हे कशाची पार्टी हे पण मी तुम्हाला सांगते. आमच्या आस्थाचा वाढदिवस होता 1 तारखेला, तर 1 तारखेला वेळच नाही मिळाला आम्हाला बाहेर जाण्यासाठी, आमचे भाऊजी बिझी होते. तर फायनली आज आम्ही पार्टी करणार आहे. तर रेडी होतो, रेडी होऊन आणि निघतो. खूप म्हणजे खूप छान हॉटेल आहे. त्या हॉटेलमध्ये आधी पण आम्ही गेलतो जेवायला, ब्लॉग ते पण आला असेल. सिद्धेश्वर हॉटेल म्हणून आहे, खूप म्हणजे खूप मस्त आहे. तर तिथेच जातो. यावेळेस आई येणार आहे आमच्याबरोबर, भाऊ येणार आहे. मागच्या वेळेस आम्हीच होतो, आम्ही चार आणि ते चार. ह्यावेळेस आई आणि भाऊ सगळेजण मिळून जाणार आहे. मस्त सेलिब्रेशन करणार आहे आम्ही वाढदिवस. तर तुम्ही ब्लॉग पूर्ण बघा आणि कमेंटमध्ये सांगा आणि आज तुझ्या वाढदिवसाचे तुम्ही पण त्याला शुभेच्छा द्या. तर चला रेडी होते फटाफट आणि मी निघू आम्ही. बघून घ्या इकडे.
नाही, कोणी स्नॅप काढू दे, मी फोटो काढतो.
वाव, किती मस्त केक.
मम्मी का
नहीं पप्पा, मैं दूसरा ही ले रही हूँ.
है ना, जरा फोटो तर त्यांना गुजरा.
Wow, chocolate cake, my favourite cake. कल ही हम लोग मिस कर रहे थे ये केक को.
हाँ, thank you thank you. अच्छा दिया.
मी पण आहे का? आमच्या तिघांचा काढा एकदा. थोडा इधर आहे ना.
जानू.
Bless you. शेवटचा व्हिडिओ आला माझा. हा बस.
फोटो नाही काढी.
आस्था दीदी, मला चॉकलेट वाला दे.
वो ओमकार भैया का.
मी पहिला मैंने इधर निकाल के
त्यांना सांगा.
एकच द्या, एक एक ही द्या.
और मेरे को भी दे.
पहिले तो
हम दिए क्या पैसे?
बर्थडे.
बघ नाही तर.
बोलतो की ब्लॉग बनवू.
तर फायनली आम्ही जाऊन आलो आणि सगळेजण जेवण पण घेतलेलं आहे. खूप उशीर झाला, 12 वाजले आणि आता झोपतोय. आस्थाचा वाढदिवस होता, वाढदिवसाची पार्टी होती. 1 तारखेची पार्टी फायनली झालेली आहे. 1 तारखेला वेळ नव्हता, आमचे भाऊजी बाहेर होते म्हणून आम्ही जाऊ नाही शकलो. तर आता जाऊन आम्ही मस्त फिरून मस्त खाऊन, खूप छान हॉटेल आहे, सिद्धेश्वर हॉटेल आहे, खूप म्हणजे खूप मस्त. जेवण तर एक नंबर असतं तिथलं. केक वगैरे आजच कटिंग केलं आणि बड्डे सेलिब्रेशन केलं. तर चला, खूप रात्र झाली, आता झोपतो आम्ही आणि भेटू. ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये कळवा आणि भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये. बाय.